देशभरात दिवाळीचा उत्साह आहे तो पाहायला मिळत आहे. आज धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशीच्या निमित्तानं अनेक नागरिक जे आहेत ते सोन्या किंवा चांदीच्या दुकानामध्ये जे आहे ते सोने खरेदीसाठी यांची गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या सोने चांदीचे विक्रेते असलेले फतेचंग रांका आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. खरं तर दिवाळी म्हटलं की उत्साह, नाविन्य आणि चैतन्य सर्वत्र पाहायला मिळतं. धनत्रयोदशीचा निमित्त साधून अनेक नागरिक जे आहेत ते सोने खरेदीसाठी येत आहेत. आज कशा पद्धतीनं नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय?
सोन्याचे भाव जरी वाढलेले असले तरी आज नवीन दिवशी धनत्रयोदशी दिवशी फार चांगला प्रतिसाद मिळतो आहे. खरं तर आज चांदीला महत्त्व असतं. चांदीचे कॉईन जे पूजेसाठी लागतात, जी करन्सी आपण म्हणतो, आधी पूर्वी चांदीची करन्सी होती, ती आता चांदीच्या नाण्याची आज पूजा करतात, ती धनची पूजा करतात, संपत्तीची पूजा करतात. लक्ष्मीपूजनला लक्ष्मी प्लस तुमची वह्या पुस्तकांची पूजा केली जाते, हा मोठा फरक आहे. तर आज हा एक घरी चांदी किंवा सोन्याची वस्तू आणणे म्हणजे लोक लक्ष्मी घरी आणतात असे समजतात. ही एक भारताची परंपरा आहे 5000 वर्षापासूनची. तर आज सोन्याचे भाव गेल्या काही दिवसा म्हणजे 2 दिवसामध्ये 1-2.5 हजारनी उतरलेले, चांदी 17,000नी उतरलेली आहे. उच्चांक गाठला होता, परंतु परत थोडं करेक्शन आलेलं आहे. आणि किती भाव वाढो, एक भारतीय जे भारतीय नागरिक आहे ते सोन्याला लक्ष्मी समजतात, त्यामुळे सणासुदीला 3.5 मुहूर्ताला हे सोनं खरेदी करणारच. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्हाला वाटलं होतं की या भाववाढीमुळे 1 ग्राम, 2 ग्राम, 5 ग्राम असं जाईल, परंतु आमची अपेक्षा फोल ठरली आणि 1 ग्राम 2 ग्रामच्या ऐवजी 10 ग्रामच्या जास्ती वळी खपायला लागली आहे. याच्यावरनं बघा की पब्लिक किती भाव वाढले तरी खरेदीला उत्सुक आहे. मंथली बजेट आहे, दिवाळीला दागिने बनवतात, मंथली बजेटला सोनं घेतात, दिवाळीला दागिने बनवतात. त्यामुळे अजूनही मला नाही वाटत किती जरी भाव गगनाला भिरले तरी ग्राहक कमी होणार नाही.
सर, खरं तर काही दिवसामध्येच अगदी विक्रमी उच्चांक गाठला भाववाढीचा. तुम्ही जसं सांगताय की एक निमित्त असतं, निमित्त मात्राने भाव जरी वाढले तरी लोक जे आहेत ते खरेदी करतात. मात्र सध्या भावाच्या बाबतीत हे भाव स्थिर राहतील, खाली येतील की आणखी याचा उच्चांक गाठू शकतात, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
हे जे भाव आहेत चार कारणावर ठरलेले आहेत. रोज लंडनवरनं संध्याकाळी 5-5:30 वाजता भाव डिक्लेअर होतात आणि त्याच्यावरनं भारतात भाव डिक्लेअर केले जातात. प्रत्येकाचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे लॉजिस्टिक वेगळं असतं, प्रत्येकाची व्यवसायाची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे भाव प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे दिसून येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ग्लोबल सगळ्या कंट्रीजनी एक ठरवलं आहे की डॉलरला शह द्यायचा आणि म्हणून त्यांनी ब्रिक्स म्हणून एक जी करन्सी काढतायत ती जर अंमलात आणली तर डॉलरचा भाव एकदम कमी होऊन जाईल आणि बँकांकडे डॉलरचा साठा मोठा आहे. त्या बँकांना भीती वाटू लागली की जर भाव कमी झाले तर आपलं नुकसान होईल, म्हणून त्यांनी आता डॉलर विकायला लागले आहेत आणि सोनं घ्यायला लागले आहेत. दुसऱ्या बहुतांश कंट्रीज या युद्धाचं सावट जो आपल्या डोक्यावर हे पाहताय त्यामुळे आपले सोनं खरेदी करायला लागलेले आहेत, कारण युद्धामध्ये करन्सी कामाला येणार नाही, आलं तर सोनंच कामाला येणार. तिसरं मुख्य कारण म्हणजे ट्रम्पचं जो चाललेलं आहे याचं टॅरिफचं युद्ध, ते काही शमलेलं नाही अजून. चौथं, सगळे जे कंट्रीजमध्ये युद्ध वातावरण चाललेलं आहे त्यामुळे सप्लायचा फरक पडत आहे. सगळ्या कंट्रीज सोनं खरेदी करायला लागलं आणि सगळ्यात महत्त्वाचं रुपये अजून काही स्ट्रॉंग होत नाही आहे, त्यामुळे आपल्याला जास्ती पैसे मोजावे लागतात. आणि लास्ट, आपल्या इथला टॅक्स हा मोठ्या प्रमाणात आहे, कारण आज 9% जरी म्हटलं तरी त्याच्यावर सरचार्ज वगैरे जाऊन तो जास्ती होतो. खरं खरं स्मगलिंग बंद केव्हा झालं होतं? जेव्हा 400 रुपये किलो होतं तेव्हा स्मगलिंग 0%वर झालं होतं. आता गेल्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 300 टन हे सोनं चोरट्या मार्गाने आयात झालेलं आहे, स्मगलिंग झालेलं आहे. सोन्याच्या भावाबद्दल म्हणाल की स्थिर राहतील की नाही तर आता काही सांगता येत नाही. उच्चांक तर गाठलेला आहे, परंतु एखाद वेळेला काही लिमिटवर स्थिर राहण्याची शक्यता आहे. जर वरची काही 4 कारणापैकी 2 का किंवा 3 कारणं जरी अंमलात आली तर एखाद वेळेला स्थिर होईल, कमी सुद्धा होऊ शकेल, पण फार कमीची अपेक्षा पकडू नये.
एकंदरीत आपण बघू शकतो की खरं तर सोने चांदीचे भाव जरी वाढले असले तरी सणाच्या निमित्तानं अनेक नागरिक आहेत की हे निमित्त साधत खरेदी करताना सुद्धा दिसत आहे, त्यांच्यामध्ये उत्साह सुद्धा दिसत आहे. अशी प्रतिक्रिया जी आहे ते सोने चांदीचे विक्रेते रांका यांच्याकडून आपल्याला सुद्धा पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.